नमस्कार मित्रांनो, आज या भारदस्त वडाखाली सावलीला झोपलो होतो. अचानक लहानपणीच्या सर्व आठवणी ताज्या होऊन गेल्या. आमच्या प्राथमिक शाळेत असेच एक वडाचे झाड होते. त्या वडाच्या झाडाखाली शाळा सुटली की आम्ही भरपूर मुले जमायचो, वेगवेगळे खेळ खेळायचो. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तर ह्या वडाखाली गोट्यांचा डाव बंद पडत नसे. कधी वडाला आलेल्या पारंब्याला झोका खेळत असू, तर कधी सूरपारंब्याचा खेळ ह्या वडावर मोठ्या प्रमाणात चालत होता. वटपौर्णिमाला आलेल्या महिलांची पूजा झाल्यावर त्या पूजाला ठेवलेला आंबा चोरण्यासाठी भरपूर मुलांची गर्दी जमत असे. नागपंचमीच्या दिवशी या वडाला बांधलेला झोका आकाशाला पोहोचत असे. अशा खूप साऱ्या आठवणी या वडाच्या झाडाखाली होत्या. तुमच्या पण अशा आठवणी ताज्या झाली असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.